परीक्षा देऊन घरी येताना भीषण अपघात, वडील ठार तर मुलगी गंभीर. सीईटीची परीक्षा देऊन चालले असताना काळाचा घाला, मुलीदेखत वडिलांचा अपघातात मृत्यू. धरणगावकडून जळगावकडे येत असलेल्या एका कारला समोरून भरधाव वेगात येणाऱ्या बोलेरो पिकअप वाहनाने जोरदार धडक दिल्याने कारमधील एक प्रौढ व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्यांची मुलगी आणि आणखी एक व्यक्ती गंभीर जखमी झाले. ही दुर्दैवी घटना पिंपरी गावाजवळ घडली. जखमींना तातडीने जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले आहे. रुग्णालयात नातेवाईकांनी एकच आक्रोश केल्याचे हृदयद्रावक दृश्य पाहायला मिळाले. या अपघातात महेश सुरेश सोनार वय वर्ष पंचावन्न राहणार रामेश्वर कॉलनी जळगाव यांचा मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश सोनार हे रामेश्वर कॉलनीत पत्नी आणि दोन मुलींसोबत राहत होते आणि पाण्याचे जार वाटपाचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालवत होते. अमळनेर येथे त्यांची मुलगी नैनाची एम एच सीईटीची परीक्षा, त्यामुळे ते आपली मुलगी नैना आणि राजेश मिठूलाल धूत वय वर्ष सेहेचाळीस यांच्यासोबत कारने अमळनेरला गेले होते. परीक्षा संपून ते दोघे मुलीसह जळगावकडे परत येत असताना दुपारी दीड वाजेच्या सुमारास पिंपरी गावाजवळ त्यांच्या कारला समोरून आलेल्या एका बोलेरो पिकअप वाहनाने जबर धडक दिली. या भीषण अपघातात महेश सोनार यांचा मृत्यू झाला तर त्यांची मुलगी नैना आणि सोबत असलेले राजेश धूत गंभीररित्या जखमी झाले. याच रस्त्यावरून खासदार स्मिताताई वाघ हे अमळनेरकडे जात असताना त्यांना अपघात झाल्याचे दिसून आले. कारमधील सर्वजण जळगावातील रामेश्वर कॉलनीतील असल्याचे समजल्यानंतर त्यांनी त्या परिसरातील माजी नगरसेवक राजेंद्र घुगे पाटील यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. त्यानुसार मयतांच्या नातेवाईकांना अपघात झाल्याची माहिती देण्यात आले. जखमींना जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रुग्णालयात पोहोचताच नातेवाईकांनी एकच आक्रोश केला, त्यामुळे वातावरण अधिक शोकाकुल झाले होते.